हो आता काय आपण शॉपिंग करायला साखर पुड्यासाठी त्याच्या बायकोची साडी हिरवी आहे त्याच्यामुळे आम्ही हाच हा चांगला वाटेल ना हा सिलेक्ट केलाय आम्ही लग्नाच्या वेळेसाठी आता हा बघ हा शेरवानी आम्ही हे केलंय जेजुरीला तो जाणार बायकोला घेऊन दर्शनासाठी तर त्यासाठी एक वाईट कुर्ता आणि पायजमा पण घेऊन ठेवलाय आणि एक पूजेसाठी म्हणून हा कुर्ता घेतलाय अशी मस्त आमची शॉपिंग झालेली आहे तर तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे मंडळी लग्नाचं सीजन सुरू झालेलं आहे आणि लग्नाची खरेदी करायला सगळे जण कुठे येतात तर ऑफकोर्स दादरचं पानेरी आणि पानेरीमध्ये सगळे सेलिब्रिटी सुद्धा व्हिजिट करतात आणि त्यांच्या लग्नाची खरेदी हे तिथून सुद्धा करतात सेलिब्रिटी सो एक सेलिब्रिटीज आपल्या सोबत आज असणार आहे जो लग्नाची खरेदी करण्यासाठी खास आलेला आहे थंबनेलवरना आणि प्रोमो प्रोमोवरना ऑफकोर्स तुम्हाला कळालं असेल की माझ्यासोबत आहे कोण तर माझ्यासोबत आहे सूरज चव्हाण आणि अंकिता अंकिता सूरजला घेऊन आली दादरच्या पानेरीमध्ये त्याच्या लग्नाची खरेदी करायला सूरज काय लग्नाची खरेदी करतो आज आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत सो आतमध्ये जाऊयात आणि अंकिताला आणि सूरज ला जाऊयात आहेस तू मस्त कसं आहेस रे कॉन्ग्रॅच्युलेशन लग्न ठरले आणि अंकिता लग्नाची खरेदी करण्यासाठी आलेली आहे पानेरी मध्ये सो मला सांग की आज सूरजच्या लग्नाची जबाबदारी म्हणजे सगळी त्याची खरेदी तू करणार आहेस ना हो सूरजने माझ्यावरती ही मोठी जबाबदारी सोपवली मला बोलला की अंकिता ताई मला खरेदी करायची मला घेऊन चल आणि मग खरेदी आणि लग्न म्हटल्यानंतर आपल्याला एकच नाव आठवतं हो ते म्हणजे पानेरी दादर मधलं मी त्याला म्हटलं की चल जाऊया मस्त आपण शॉपिंग करूया yes. आज सकाळपासून आम्ही शॉपिंग करतोय आता त्याची थोडीफार शॉपिंग राहिली ती करण्यासाठी आम्ही इथे आलोय जाऊया बर नक्कीच कारण खूप उशीर झालाय चला त्याला पण लग्नाची घाई आहे आम्हाला शॉपिंग लगीन घाई सुरू झाले चला आपण वर गप्पा मारू आणि तुला थोडं साड्या वगैरे बघायच्या असतील अंकिता तर आपण इथून थोडस बघत जाऊ इथे थोडं हे बघ इथे नऊवारी वगैरे जर तुला हवी असेल ना तर पानेरीच्या इथे नऊवारी वगैरे मिळते अच्छा आता सूरज कडनं मला एक लग्नाची साडी तर येणारच आहे म्हटल्यानंतर मला तू नावी लागेल ना आता आणि सूरज मला पण हवी आहे लग्नाची साडी सगळ्यांना आता मग हा मग आम्हाला साड्या पाहिजे लग्नाच्या घ्या पण पैसे तुमचे तुम्ही भरा हो ना ओके तुला अशा साड्या सिंपल आवडतात की मला एकदम सिम्पल हलक्या आणि अंगाला ज्या अशा व्यवस्थित बसतील अशा साड्या आणि मला फॅन्सी साड्या पण आवडतात ओकेजन वाईज मी चेंज होत असते माझे सगळे लुक्स त्या अनुसार चेंज होत असतात आणि पानेरीमध्ये तर सगळेच ऑप्शन्स आहेत साड्यांचे आणि मुळात मेन अंकिताचा प्रणम नावाचा ब्रँड आहे माझा सुद्धा स्वतःचा ब्रँड साड्यांचा मी इथे येऊन ती एनर्जीज घेते की एक दिवस पानेरीच्या बाजूला माझं पण शॉप असेल <laughs> कॉम्पिटेटर चला चला आता आपण जाऊयावर हो चला तर थोड्या साड्या बघायच्या होत्या ना तुला हो थो, एक थोडं साड्यांचं कलेक्शन इथे पण बघूया आणि मग जाऊयावर आपण सुरत ची शॉपिंग करायला बघ हे बघ इथे पण मिळेल थोडीशी तुला पैठणी प्रीमियम कलेक्शन हवं असेल तर तुला इथे मिळतं सो बघ तुला काय मला वाटतं तू काय देणार आहे संकिताला लग्नात पैठणी वगैरे पैठणी देणार आहे सध्या तो आहे तुला तुला विचारतो माझ्या लग्नाला तो आला नाही त्याच्या लग्नाची सगळी शॉपिंग सगळी जबाबदारी मी घेतली आहे का नाही गेला होता श्री लग्नाला तेव्हा त्याची फिल्म चालव तेव्हा तो झापूक झुपूक करत होता त्याच्यामुळे त्याला येता आलं नाही तू सांग फक्त ती तुला सूरजकडनं जाडी हो तुला आवडत साडे साडी नेसायला मला साडी नेसायला भरपूर आवडत येते तुला साडी नेसता मला आता मी थोडीफार शिकले हा पण ज्या अशा साड्या असतात पैठणी वगैरे ज्याच्या निऱ्या हे करण्यासाठी थोडा कष्ट घ्यावे लागतात त्या मला तेवढ्या नाही समज खूप सुंदर साडी आहे तुझ्या अंगावर खूप सुंदर वाटते खूपच सुंदर वाटेल खूप सुंदर साडी आणि छान कलेक्शन आहे पण कोणती घेतेस तू असं वाटत तुला ही सुंदर वाटते ना काय वाटत सूरज कशी वाटते छान वाटत ना उठून उतुंदी। <laughs> दिसते ताई तुझ्या अंगावर उठून दिसते साडी मस्तच वाटते ठीक आहे इथे लाखो साड्या मिळतील तुला लाखो नाही इथे जवळ जवळ एक साडी आहे ना लाखाची साडी पंचवीस लाखाची पण साडी एक साडी एक साडी पंचवीस लाखाची बी, दहाशे अख्खी विनिंग प्राइस जाईल त्याच्यात आपली एकाच साडी मध्ये चला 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 इथून वर होतं चला कम ऑन चला सूरजच्या लग्नाची आपण शॉपिंग करणार आहोत आता मस्त वेगळे आणि सूरज असं थोडा सूरजची सूरजपेक्षा अंकिताची चॉईस बघणार आहोत आपण आज भा लाडक्या भावासाठी ती शॉपिंग करण्यासाठी आलेली आहे पानेरीमध्ये आणि ती सगळी खरेदी करणार आहे सूरजसाठी कोणतं कलेक्शन आज आपण त्याच्या अंगावर जे लग्नाचं बघणार आहे ते सगळं अंकिताच्या चॉईसने असणार आहे चला बघूया चला आता काय शॉपिंग करायची सर सगळ्यात पहिलं त्याच्या हळदीसाठी आपण कुर्ता वगैरे बघूया आधी थोडे वेगळे दाखवा मग एक हळदीच हां त्याच्या बायकोच्या साडीला आपण थोडं मॅचिंग बघूया बोलवूया का तुम्हाला आम्ही आज दाखवू इच्छितो की सूरज ची होणारी बायको सुद्धा आज आमच्या सोबत आहे तिची शॉपिंग आम्ही ऑलरेडी केली आहे आणि आता साहेबांची शॉपिंग करतोय तिच्या साडीच्या रंगानुसार तो त्याच्या कपड्यांचे रंग ठरवतोय तर ये संजना हाय संजना ही आहे संजना हॅलो कशी आहे थोडीशी कॅमेरा शाय आहे अजून हळूहळू सूरज तिला ट्रेन करणार आहे त्याच्यानंतर मग ती बोलायला लागणार आहे मग मला वाटतं थोड्या दिवसांनी तिच्या हातात मोबाईल असणार हॅलो नमस्कार मी संजना सूरज चव्हाण हो ना आणि सूरज जसं म्हणायचं बिग बॉस मध्ये मला एक साधी भोळी छान अशी निरागस बायको पाहिजे साडी नेसणारी हा घर सांभाळणारी माझ्या आई बाबांना म्हणजे माझ्या घरच्या आपल्या घरच्यांना सांभाळणारी तशीच आहे संजना एक ती फार कमी बोलते मोजकस बोलते हो ना त्याला हवी तशी मिळालीये त्याच्यामुळे त्याच असं सूर जुळले पण ह्याच्या चुलत मामाची मुलगी मुलगी मग लव्ह मॅरेज आहे तुमचं हो मग <laughs> लाजला बघ असला चला आता एक अजून एक एक फक्त थोडस सुरू करायच्या आधी ना एक तुला सांगते आता कसं प्रपोज झालं असेल आपल्या दोघींना माहिती नाही एक प्रपोज होऊन जाऊ दे ना त्याच्यासाठी म्हणूनच कर म्हणूनच तुला आता करायचंय आणि अंकिता आणि सगळे साक्षीदार असले पाहिजे आम्ही साडी देऊनच माझ्याशी लग्न करत आपण पानेरी मध्ये आहोत म्हटल्यानंतर साड्यांच हा रेडी लग्न Oh, <laughs> हो <laughs> आता काय शॉपिंग मस्त आणि खूप भारी आणि खरंच तुम्हाला खूप छान छान शुभेच्छा आता आपण तुझ्या शॉपिंग कडे येऊया हळदीच आम्ही आउटफिट हा त्याचा फायनल केलेला आहे तुला आवडलाय ना तसं तुझ्या बायकोला पण आवडलंय बोलवूया आपण इथे चॉईस ये ना इथे थांब आता जरा ब्लेजर दाखवा पण मी तेच म्हणते की त्याचे पॅन्ट आणि आतला शर्ट घेण्यासाठी त्याला तो स्ट्रगल नाही झाला पाहिजे असा कलर दिला तर त्याला मॅच करायला प्रॉब्लेम मॅच करायला एकदम आहे शर्ट सुद्धा वेल कुठलाही लाईट कलर व्हाइट पासून ते कुठलीही लाईट कलर शर्ट ह्याच्यात युज होणार प्लस बॉटम मध्ये जीन्स कॉटन ट्राउजर या पैकी ते युज करतो अच्छा तसंच जे कलर्स आहेत त्यामध्ये ते युज ब्लेझरचा कलर सिलेक्ट करायचा तुम्ही नॉर्मली सेलिब्रिटीज बघितले असतील मध्ये शर्ट जीन्स कॉटन तुला कुठचा डार्क कलर हवाय की लाईट कलर हवाय हे छान वाटत बेक्चर आहे हे कसे असतात माहिती हे तू जीन्स वरती पण घालू शकतोस आणि हे पण करू शकतोस मिसमॅच पण करू शकतो कलर मला वाटतं एक त्याच्याकडे ब्लॅक आहे बरोबर डार्क वाल सो so एक जरा लाईट वाला घेऊया आपण हा पिंक पिंक पेक्षा मग हा घेऊया म्हणजे हा सगळ्यावरती जाईल त्याला का त्याची काय प्राइस आहे मला सांगा जरा आवडतोय तुला फिटिंग ते करणार फिटिंगचं काही टेन्शन नाहीये की तुला हा बघायचं आहे

आणि आता सुरतची करून त्याच्यानंतर मग परत तिची थोडीफार राहिली आहे बाकीची ती करायची आहे काय गाव ना तुला चांगला मग मी तीच म्हणतो आपलं मी काय म्हणते पूर्ण एक सेट करा ना म्हणजे आतमधला शर्ट आणि पॅन्ट पण फिटिंग याच्या आतमधला शर्ट आणि पॅन्ट याला मॅच होईल अशी हे करून द्या सेट कारण त्याला ते कठीण होईल नंतर मॅच करणं कसं वाटतं आज लय आनंद होत रात्री दोन वाजता उठलाय तो दोन वाजता इथे यायचं होतं सकाळी मी त्यांना टायमिंग दिलं होतं की आपल्याला एका शॉपमध्ये या वेळेत पोहोचायचं नंतर इथे या वेळेत त्याचं जे काही आहे ते सगळं टाइम टेबल बनवलं आम्ही असं त्याला मी म्हटलं की वेळेत पोहोच वेळेच्या आधी अर्धा तास पोहोचलाय साहेब हे शर्ट इन साइड मध्ये बॉटम मध्ये ट्राउजर आणि त्यावर हा हे ह्याला मॅच होईल बेज कलर आहे ना बेज कलर कुठल्याही शेडला मॅचिंग करतो या प्रकारे आणि आतमध्ये हा ब्लू शर्ट आहे hmm, आणि नंतर तू हा शर्ट आणि हे पण वापरू शकतो फक्त yes. फक्त हे दोन असं पण वापरू शकतोस म्हणजे हे तुझे खरे बघायला गेलं तर दोन आउटफिट होतात hmm. कळलं तुला हे नुसतं पण वापरू शकतोस ब्लेझर घेतलास की अजून एक hmm. झालं वेगळं याचं पण सगळं तुम्ही फिटिंग करणार ना फक्त लांबी करायची ओके सगळं घालते कोण गेलं आतमध्ये तू नाही तोपर्यंत आपण आपण काय म्हणत तू काय नाही कपडे वगैरे तिकडे डिझाईन वगैरे काय असणार आहे कपड्यांची मी खरं सांगू तर मला सूरजच्या लग्नाला जाणं शक्य होणार नाहीये त्याच्यामुळे मी त्याला बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये मदत करते नेमकं त्याच वेळेला आमच्या क्लोज मध्ये लग्न आहे आणि मी आधीच तिकीट बुक केलं होतं मी आधीच आणि ह्याने याची खूप घाईट डेट ठरली आहे त्याच्यामुळे मला जाणं शक्य होणार नव्हतं मी त्याला आधी पण जाऊन भेटले तेव्हाही त्याला तेच सांगितलं की मला येणं शक्य होणार नाहीये जेवढं काही त्याच्या प्रिपरेशन मध्ये जी मदत लागते ती सगळी मी करते पण मिस करेल ना तू तुला तिथे हो त्याने आधीच विचारतोय कसं येणार का येणार का पण ती वेळ मॅच होत नाहीये कारण मी असणार आहे नागपूरमध्ये जेव्हा त्याचं लग्न आहे नागपूरवरनं ना परत बारामती पोचायचं म्हणजे नागपूरवरनं मी मुंबईत कसंही करून आले असते पण परत मुंबईवरनं बारामती साईडचा प्रवास आहे ते तेवढा वेळ मॅचच होत नाहीये त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं की नंतर येऊन भेटते पण त्याच्यासाठी खरंच खूप गोष्टींना हेल्प तू तू जी हेल्प करतेस ना ती खूप इम्पॉर्टंट आहे कारण मुंबई सारख्या ठिकाणी अंकिताने सगळी जबाबदारी घेतलेली आहे शॉपिंगची आणि अंकिता म्हणजे तू आज मी त्याचं केळवण पण केलंय हो गा? आज घरी केळवण केलं त्याचं त्याला व्यवस्थित छान जेवण त्याची ओवाणी सगळं नाही तेवढा वेळ नव्हता कारण <laughs> बाहेर होते तर आमच्या ज्या काकी आहेत त्यांनी मस्त जेवण बनवलं मग सगळेजण आम्ही एकत्र जेवलो वगैरे आणि आता ही अजून रात्रीपर्यंत आमची शॉपिंग चालूच आहे कारण परत त्यांना बारामतीला जायचंय रात्री बारामतीला जायचंय त्या आहे आणि अंकिता खूप हेल्प करते सूरजला ही सगळी शॉपिंग ती अंकिताने केलेली आहे सूरजसाठी आणि अंकिता जे बोलली होती बिग बॉस मध्ये की मी बहीण आहे सूरजपुरची आणि तुला कधी हेल्प लागेल जेव्हा तुला कधी काही मदत लागेल तेव्हा तू सांग मी असेल त्यासाठी आणि आज मी स्वतः बघते म्हणजे मी त्याला तेव्हा हेच सांगितलं होतं की राखी बांधणारीच बहीण असते असं नाहीये तुला राखी आज मी बांधत मी त्याला बोलले होते तुझं घर झालं की त्या घरात येऊन मी तुला राखी बांधेन पण त्याला जेव्हा कधी तुला काही गरज लागेल अडचण येईल तेव्हा मी नक्की असेन असं मी त्याला सांगितलं होतं आता त्याला ही शॉपिंग साठी हेल्प हवीच होती त्यामुळे आम्ही सगळेजण विचार केला की छान आपण एक दिवस ठरवूया आणि मग तू मुंबईत ये आपण शॉपिंग करू तसं ते आज मुंबईत आले आणि आज आम्ही सगळी शॉपिंग करतोय झाली त्याची ऑलमोस्ट ना लग्नाची सगळी शॉपिंग आहे फक्त ती त्याच्या बायकोची फक्त थोडीफार जी काही ज्वेलरी वगैरे लागणार आहे ते साडीवरती मॅचिंग घ्यायचं होतं त्याच्यामुळे आधी साड्या घेतल्या तर आता ती ज्वेलरी वगैरे घ्यायची बाकी ऑलमोस्ट डन सूरजचं थोडंफार राहिलंय ते आता होऊन जाईल येस टाईट नका देऊ ना त्याला टाइटच हवी आहे तुला अशीच पॅन्ट हवी आहे स्ट्रेचेबल अशीच हवी आहे ना तुला कॉम्बिनेशन घेतलं नालर एकदा नाही त्याच्यापेक्षा डार्क नको तो मग तीन कलर वाटतं हे कसं ह्याला सुटेबल हा कलर आहे ना म्हणून मी ठीक आहे म्हणते ब्ल्यू कलरची ब्लू कलरची पॅन्ट ब्लू मध्ये युनिफॉर्म सारखं असं वाटणार दाखवा एक दाखवा तुम्ही त्यांना त्यांच्या चॉईस नाही पण ब्लू टू ब्लू आणि मग त्याच्यावर पण ब्लेझर घातला तसं चांगलं वाटत तुम्ही कुठल्याही सेलिब्रिटीचा फोटो बघा त्यांची आउटफिट ड्रेसिंग अशी असते आणि कुठल्याही पेस्टल कलरचा ब्लेझर असतो म्हणून ते जेवढे ब्लेझर्स बनवले सगळे पेस्टल कलर मध्ये कोणाला विचारू संजना गृहमंत्र्यांना गृहमंत्री काय वाटतंय तुला ती पॅन्ट कि ही वाली हवी आहे तीच छान वाटते म्हणते राहू बायको बोलते म्हटल्यावर ही पण छान वाटते ही सुरज आहे बहीण आहे सूरज ची आता सूरजची ताई आहे ही सूरजची ताई सुद्धा अशी छान हेल्प करते सूरजला लग्नाच्या खरेदीसाठी सगळे आलेले छान मस्त आणि हे कोण आहे हा सूरजच्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे मोठ्या बहिणी सगळेजण oh. आलेला ओके oh. ठीक आहे चला पुढे बघूयात आपल्याला हा सूरजचा एक आउटफिट डन झालेला आहे सुरज झालं ना डन चालेल हे सूरजच्या साखरपुड्यासाठी त्याच्या बायकोची साडी हिरवी आहे त्याच्यामुळे आम्ही हाच हा चांगला वाटेल ना हा सिलेक्ट केलाय आम्ही कारण बायकोला मॅचिंग असं जोडपक असं छान दिसलं पाहिजे आणि पहिलाच इव्हेंट असणार आहे साखरपुडा म्हणजे त्यांच्या लग्नातलं जे काही चालू होईल त्याचं सगळ्यात पहिलं साखरपुडा असणार आहे त्यामुळे हा कधीपासून सुरू लग्न आता अठ्ठावीस नोव्हेंबर पासून चालू आहे त्याला तारीख लक्षात नाही त्याला तारीख वेळ काही माहित नाही लक्षात नाही तेवढं त्याच्या लक्षात राहत नाही त्याला शिकवत होते मी बिग बॉस मध्ये एक दोन तीन त्याने त्याच्यानंतर एक दोन तीन चार गणपती बाप्पाचं जय जयकार म्हणून सांगितलं मला पुढचं <laughs> काही तो शिकला नाही आता जर तेव्हा पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस वगैरे शिकला असतास तर लग्नाची तारीख सांगितली असतीस आता काय जाऊ दे आता बायको आहे शिकली सवरलेली तर बायको सांगेल हा करूया मग हा साखरपुड्याचा हा झाला हळदीचा झालं ते एक ब्लेझर एक्स्ट्रा घेऊन ठेवले त्याच्यानंतर लग्नाच्या वेळेसाठी आता हा बघ हा शेरवानी आम्ही हे केलाय कारण तिचा जो शालू आहे तो आहे आ, आ, आकाशी कलरचा आहे आणि तो खूप भरलेला असा एकदम नवरी नवरी सारखा आहे <laughs> त्याच्यामुळे थोडा याला लाइट कलर आणि हे असं शेरवानी बघितली आहे त्याच्यावरती थोडी उठून दिसेल आणि मग काय कोणत्याही साडीवरती तो ती मॅच करू शकतो अशा याने घेतली <laughs> हे झालं लग्नाचं लग्नाचं झालं साखरपुड्याचं झालं हळदीचं झालं ब्लेझर झालं हा तू जेजुरीला जाशील तर एक आम्ही जेजुरीला तो जाणार बायकोला घेऊन दर्शनासाठी तर त्यासाठी एक वाईट कुर्ता आणि पायजमा पण घेऊन ठेवलाय आणि एक पूजेसाठी म्हणून हा कुर्ता घेतलाय hmm. अशी मस्त आमची शॉपिंग झालेली आहे

नंतर येते आता एवढं आले आता अजून किती वेळ येणार ना अजून एकदा फेरी आहे माझी याच्या इथे हो लग्नाच्या आधी एकदा फेरी आहेच चला मग ही शॉपिंग झाली आपली त्यांना पॅक करायला समजा थँक्यू बोलायचं असेल तर कसं बोलशील किंवा काय अंकिता योगिताने आम्हाला अशी अशी इथे प्रेझेंट आहे योगिता इथे ऑनलाईन ऑनलाईन हजेरी लावली आहे तिने ऑनलाईन हिला बघितलंय आता सांग कि म्हणून नक्की तिच्या बाजून आहे असच का जेवताय असऊ की असं म्हणलं कस भाऊ किंवा बाजूला जाते दुसरी कोण नांग नको नाही असं नसतं धोका नाही द्यायच म यायचं नाही आपण तिच्या बाजून जाते नाही मला कोणीच नको आपल्या बाजून यायचं

अच्छा चल बाय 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 कर कर दोगिताने पण शॉपिंग साठी आम्हाला शुभेच्छा दिल्या दोघांनाही झालाय आपलं सगळं होत आणखरपुड साखरपुड्यासाठी आहे

नक्की दादा ओके okay दादा धन्यवाद धन्यवाद थँक्यू तर आज आपण सूरजच्या लग्नाची शॉपिंग बघितलेली आणि त्याने केलेली खरेदी अंकिताने सुरत साठी खरेदी केलेली आपण बघितलेली आहे खूप सुंदर चॉईस आहे अंकिताचा थँक्यू आणि uh, खूप छान खरेदी झालेली तुला आवडली सगळी शॉपिंग शॉपिंग आवडत नाही असं कधीच ना अंकित हो ना खासच माका उखाणे विखाने पाठ केले नाहीत नाही नाही तो تعال शिकव लग्न नंतर तो तू शिकव啊 त्याला उखाण हो हो एवढे अंकिता घेते अंकिता दाखव आता नको आता नको आता मी जुनी झाले माझ्या लग्नाला आता जमाना झाला तर अंकिताने आणि सूरजने छान शॉपिंग केलेली आहे सूरज लवकरच लग्न आहे आणि तो लवकरच बोहल्यावर चढणार आहे सो तुला तुझ्या लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा सं, संचना संचना ये सो संचना आणि सूरज तुम्हा दोघांना लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा छान संसार करा मस्त आणि असंच सांगेन की आपण कुणाला आणि ने अंकिताला नेहमी बघत असतो जे किती छान म्हणजे ते जसे असे छान एकत्र सोबत असतात आणि छान असतात सो थोडं इन्स्पायर होऊन आपण त्यांच्या पण दोघांना तशाच शुभेच्छा आणि तसे तसांनी बोलेल ना काही दिवसांनी तुला तू शिकवणार आहे आता त्याने सांगितलंय तो शिकवणार आहे ना मग ती कना कना बोलणार कशी एक डायलॉग होऊन जाऊ दे तिच्यासाठी काहीतरी प्रेमासाठी एरवी बोलायच ना आज बोलायची संधी मी तो डायलॉग आहे ना तुझ्या फिल्मचा असं असं नाही লাজ নিচি আগ বাই গেল তু লি মানে বৰা তো আছ আগ বয় গাজি ম खूप खूप शुभेच्छा दोघांनाही आणि ऑल द बेस्ट थँक्यू अंकिता थँक्यू आलीच लोकमत सखीसाठी हा खास सेगमेंट शूट केलास आणि छान शॉपिंग एक्सक्लुसिव्ह कंटेंट तो असं मला दिलेलं आहे त्यासाठी थँक्यू आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप थँक्यू थँक्यू तर तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आणि तुला शुभेच्छा लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला थँक्यू सो मच आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा आमच्या लोकमत सकेला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा थँक्यू सो मच